नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागचे भाग तुम्ही आवर्जून पाहिले असतील. आज आपण वर्तुळ कसं काढलं जातं, सर्कल कसं काढलं जातं याबाबत आपण माहिती पाहणार आहोत. या ठिकाणी आपण चार उदाहरणं घेतलेले आहेत. 2 सेंटीमीटर त्रिज्या असलेले वर्तुळ काढा. आता इथं व्यास दिलाय. आता व्यास म्हणजे काय? डायमीटर म्हटलं जातं. 5 सेंटीमीटर त्रिज्या दिली, त्यालाच रेडियस म्हटलं जातं. 4 सेंटीमीटर पुन्हा डायमीटर दिलाय 6 सेंटीमीटर. आता नीट लक्षात घ्या, गणित आपल्याला फसवतात. आता अगोदर बेसिक गोष्टी तुम्हाला मी सांगतो, नीट पहा. या ठिकाणी वर्तुळाबाबत माहिती घ्या. याला म्हटलं जातं वर्तुळ. हा वर्तुळाचा केंद्रबिंदू. हा वर्तुळाचा काय आहे? केंद्रबिंदू. काही विशिष्ट अंतर असतं, त्या विशिष्ट अंतराला काय म्हणायचं? त्रिज्या म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? त्रिज्या म्हटलं जातं. त्यालाच रेडियस म्हटलं जातं. आणि त्रिज्याच्या दुप्पट, त्रिज्येच्या दुप्पट काय असतो? व्यास असतो. त्यालाच डायमीटर म्हटलं जातं. याला म्हटलं जातं व्यास म्हटलं जातं. बघा आता, व्यास ही वर्तुळाची काय असते? सगळ्यात मोठी जीवा असते, त्यालाच कड म्हणायचं त्या ठिकाणी, आहे नाही? आता ह्या बेसिक गोष्टी या ठिकाणी वर्तुळाच्या केंद्रबिंदूला नाव दिलं ओ. आता हीच कृती आपल्याला काढायची, पण त्यासाठी एक सूत्र आहे, लक्षात घ्या. जर तुम्हाला त्रिज्या दिली असेल आणि डायमीटर काढायचं असेल तर सूत्र नीट लक्षात घ्या. काय दिलंय तुम्हाला आता? तर डी दिलेला आहे, त्याच्यावरनं रेडियस काढायचा. या ठिकाणी बारकाईने बघितलं, दुसऱ्या गणितात बघितलं तर डी दिलेला आहे. डी किती दिलाय? 5 दिलाय, म्हणजे डायमीटर 5 दिलेला आहे. त्याचं कन्वर्ट रेडियस मध्ये आपल्याला करायचंय, त्याशिवाय आपल्याला वर्तुळ काढता येत नाहीये. मग सूत्र लिहायचं, डायमीटर बरोबर रेडियस भागिले 2. रेडियस किती तुम्हाला दिलंय? दुसऱ्या उदाहरणात बघा, 5 सेंटीमीटर दिले. 5 इथं लिहायचा, खाली 2 लिहायचा, 2 ने 5 ला भाग लावायचा. मग त्या ठिकाणी बघा आता काय दिलंय? रेडियस काढायची आपल्याला, है ना? डायमीटर दिलेला आहे, मग 2.5 सेंटीमीटर ही काय झाली त्याची त्रिज्या. ही झालं दुसऱ्या गणिताचं कन्वर्ट आपण या ठिकाणी केलंय. तिसरं गणित पण तुम्हाला दिलंय तिथं. चौथं गणित काय दिलंय? तर डायमीटर दिलेलं आहे, त्याच्यावरनं रेडियस काढून घ्यायची. पुन्हा सूत्र आहे तसंच, डी भागिले 2. डायमीटर किती दिलाय? 6 दिलाय. व्यास किती दिलाय? 6 भागिले 2. दोनच्या पाड्यामध्ये 6 कितव्या स्थानी? तर तिसऱ्या स्थानी, म्हणजे 3 सेंटीमीटर. ह्या बेसिक गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. सूत्र पाठ करून ठेवा, डी आर बरोबर डी भागिले 2.
बरोबर? किंमत टाकायची, भाग लावायचा. आर बरोबर डी भागिले 2 बरोबर 6 भागिले 2 बरोबर 3 सेंटीमीटर. आता प्रत्यक्ष वर्तुळ कसं काढलं जातं हे आपण पाहणार आहोत. चार उदाहरणं आपण या ठिकाणी घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला दुसऱ्या आणि चौथ्या गणितामध्ये रेडियस कशी काढली बघा. पहिलं गणित घेतलं, आपल्याला त्रिज्या किती सांगितली तर 2 सेंटीमीटर. मग कंपास घ्यायचं आपलं, या ठिकाणी पट्टी घ्यायची, स्केल घ्यायची, पट्टीमध्ये मोजून 2 सेंटीमीटर अंतर घ्यायचं. मी अंदाजित घेणार आहे, पण तुम्ही मोजताना 2 सेंटीमीटर घ्यायचं आहे. 2 सेंटीमीटर माप घेतल्यानंतर वहीवर लोखंडी टोक ठेवायचा आणि मस्तपैकी एक ठिकाणी या ठिकाणी काय करायचं, वर्तुळ काढायचं आहे. बरोबर? जास्त फिरवायच्या भानगडीत पडायचं नाही जास्त वेळ. आणि जिथं आपण कर्कडक ठेवलं तो वर्तुळाचा काय झाला, सेंटर झाला. आणि एक पट्टीच्या साह्याने काय काढून घ्यायची, रेडियस आपल्याला काढून घ्यायची आहे, कारण किती रेडियस आहे ती दाखवायची आपल्याला. मग पहिल्या गणितात रेडियस किती दिली, आर बरोबर 2 सेंटीमीटर. आलं का लक्षात या ठिकाणी? अजून जरी लक्षात आलं नसेल तरी आपण दुसरं गणित बघूया. काय दुसरं गणित दिलंय तर व्यास दिलाय. व्यासचं कन्वर्ट म्हणजेच या ठिकाणी डायमीटरचं कन्वर्ट आपण रेडियस मध्ये केलेलं आहे. दुसरं गणित किती आहे त्याची त्रिज्या 2.5. मग पट्टीच्या सहाय्याने कर्कडक मध्ये आपण काय घेतलं, 2.5 अंतर घेतलेलं आहे. एक वर्तुळ काढून घेतलं. वर्तुळ काढल्यानंतर बरोबर वर्तुळ या ठिकाणी जागा सोडायची नाहीये, लक्षात घ्या. तर वर्तुळाचा केंद्रबिंदू मांडायचा, पट्टी घ्यायची, पट्टीच्या सहाय्याने काय काढून घ्यायची, रेडियस काढून घ्यायची. आर बरोबर 2.5 सेंटीमीटर. आणि जर तुम्हाला डायमीटर दाखवायचं असेल तर पट्टीच्या सहाय्याने तुम्ही डायमीटर दाखवू शकता. सेंटर मधून एक रेषा मारायची आहे, बिंदू मधून मारायची. ही तुमचा काय झाला, डायमीटर झाला. किती डायमीटर तुमचा, 5 सेंटीमीटर. येते का लक्षात? पुढचं आणखी बघा तिसरं गणित, याच पद्धतीने तुम्हाला वर्तुळ काढता येईल. तिसऱ्यामध्ये काय सांगितलं, त्रिज्या 4 सेंटीमीटर सांगितले. मग 4 सेंटीमीटरचं एक वर्तुळ काढून घ्यायचं, पट्टीच्या सहाय्याने कर्कडक मध्ये काय करायचं, 4 सेंटीमीटर अंतर काढून घ्यायचं, 4 सेंटीमीटरचा वर्तुळ काढून घ्यायचं आहे, बरोबर. सेंटरला ओ नाव द्यायचं, पट्टीच्या साहाय्याने रेडियस काढून घ्यायची.
किती रेडियस? 4 सेंटी. आर बरोबर 4 सेंटीमीटर. काय अडचण आहे का? चौथं गणित तुम्हाला आता सोडवता येईल. व्यास दिलेला आहे, व्यासचं कन्वर्ट रेडियस मध्ये करून घ्यायचं. डी भागिले 2 सूत्र वापरायचं. 6ला काय करायचं? 2 ने भाग लावायचा, 3 सेंटीमीटर. मग पुन्हा पट्टी घ्यायची, कर्कटकमध्ये 3 सेंटीमीटर अंतर घ्यायचं आणि मग काय करायचं? पट्टीच्या सहाय्याने अंतर घेतल्यानंतर काय करायचं? वर्तुळ काढायचं. या ठिकाणी काय काढून घ्यायचं? वर्तुळ काढून घ्यायचं आणि केंद्राला तिथं ओ नाव द्यायचं आणि एक रेडियस काढायची. काय रेडियस? तर रेडियस आपल्याला दिले, किती दिले? 3 सेंटीमीटर काढलेले आहे आणि रेडियस काढली आहे. आणि डायमीटर आपल्याला गणितामध्ये काय दिलं आहे? डायमीटर दिलेला आहे, म्हणजे व्यास दिलेला आहे. एक व्यास पट्टीच्या साहाय्याने काढून घ्यायचा. डी बरोबर 6 सेंटीमीटर. आलं का लक्षात सगळ्यांच्या? या पद्धतीने वर्तुळ काढण्याचा सराव करा. येतंय लक्षात? प्रॅक्टिस करा. गणित अत्यंत सोपा विषय आहे. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट पाठवा. नमस्कार.